पाचशेला किती शून्य असतात?
तीन.
वा मस्त मस्त.
एक नंबर, एक नंबर बाय. पोरगा शिकला, प्रगती झाला.
पाचशेला किती शून्य असतात?
तीन.
तीन.
तीन एक.
वाव, एक नंबर.
किती शिकलास?
तिसरी.
हा तर वाच.
तेव्हाच तीन, तेव्हाच तुझा तीन आहे.
एक नंबर. मग रक्षाबंधनला गिफ्ट काय आहे?
रक्षाबंधनला
शाळेत ना पोरीला राख्या बांधल्यास, मला एक सांग, त्यांना काय घेऊन गेलास?
त्यांना
वीस वीसच्या नोट्या.
वीसला किती रुपये शून्य असतात?
वीस वीसच्या
दोन एक.
दोन.
दोन. एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
वा मस्त.
चल जाऊ दे, दहाला किती शून्य असतात?
आई सांग.
दहाला एक.
हा नशीब ते माहिती.
हा
एकला किती शून्य असतात?
एकच.
एक. वा, एकला एक शून्य. हो हो मस्त.
एक नंबर बाय,
दहाला पण एक शून्य, एकला एक एक शून्य. हजारला किती शून्य आहेत?
हजारला एक हजारला एक दोन तीन पाच.
हा एक हजारला.
एक नंबर.
वा मस्त,
सही सही जवाब.
एक नंबर. अजून काय विचारायचं का? एक नंबर. नाव काय भावा तुझं?
विघ्नेश राकेश मोकल.
विघ्नेश.
राकेश मोकल.
आहा वा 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 वा. विघ्नेश बघ कसा, विघ्नेश टरबूजवानी तोंडाचा आहे.
त्याला सगळं माहिती, जे प्रश्न पाहिजे ते विचारा येऊन, सगळा सांगणार आमचा मित्र.
हा. हो.
ते जाऊ दे. मग मी काय बोलतोय, तुझ्या बर्थडेला घरचे किती रुपयाचा केक आणतात?
दोन हजार रुपयाचा.
दोन हजाराला किती शून्य आहेत?
दोन.
दोन.
वा
फक्त दोन. दोनच्या पुढे नाही ना शून्य?
दोन, बरोबर. दोन हजारला दोन शून्य.
दोनच्या पुढे शून्य नाही.
एक दोन तीन तीन शून्य.
हा सही सही जवाब. तुला आता पाचशे रुपयाचा इनाम भेटणार, त्यात काय घेणार?
के
किती रुपयाचा?
पाचशे रुपयाचा.
शून्य किती असतात?
तीन.
सही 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 कर मग. सही सही.
बघितला, अशी हुशार पोरं पाहिजेत आपल्याला. क्लास शिकायचा असेल तर या नक्की विघ्नेश क्लासेस.
आज
गणपतीचा मी आज
ते नाही, आता कसं बोलला मर्डर वगैरे करणार, कोणाचा करणार?
कोणाचा नाही,
मग आता काय बोलला मर्डर करणार?
कोणाचा नाही करणार,
राजा कर.
तू तर आता बोलला की राजचा मुंडका चुडवण हे ते असं तसं.
पण गणपती मला पाप देऊ शकतो
कशाला पाप देईल तुला?
कशाला देणार? तू चांगलं काम करतोय.
मस्त मोदक बिदक देईल.
नाही.
आता गणपतीचा बाप्पा पण तसाच होता
नाही, मी आता मर्डर कोणचीच नाही करणार.
का?
मी मा मी माझ्या देवांना कधीच नाही सोडणार.
अरे पण तू आता व्हिडिओ चालू करायच्या अगोदर दुसरंच काहीतरी बोलत होता.
अरे देव, आता तर बोलत होता राजचा मर्डर करणार, त्याला लय मारणार भेटला की.
ते उद्या बोलणार आहे.
हा, पण कसा करणार मर्डर?
पण मी राजला सांगणार आहे तुझं नाव की हा असा बोलला की मी भाई आहे, राज भाई नाही आहे
आम्ही दोघं जण मग राज राज बोलत होता तो माझ्याच शाळेत आहे.
तुमच्या ग्रुपमधला.
राज पण चेंबूर एज्युकेशन सोसायटी,
कोणत्या शाळेत आहे तू? हे भेंच ह्याच्याच शाळेत आहे. हे घे असले तुमच्या शाळेतली पोरं.
काय करायचं, शिक्षकच नाही ना, आम्ही काय बोलून फायदा त्याचा.
चेंबूर हायस्कूल. कोणती शाळा?
शेमूड high school.
Chembur Chembur pattern.
हम्म चे
तर जाऊ दे तू भाई भाईगिरी.
दा त्याचा आता सोड, तुझे दहावीचे पेपर चालू आहेत, तुझं काय चाललंय?
हॅलो, हा मग थांब आलो. अरे कोण आलो जाऊन आलो,
इकडे इकडे.
कोण आलो जाऊन आलो. तू भाई बनतोस बरोबर, पोलीस येतात की नाही तुला पकडायला?
मी पोलिसांना एक घाबरणार नाही. का सांग?
का
पण मला पोलिसांची एक एकदा पण भीती नाही वाटायची.
मग पोलीस जर तुला आले पकडायला तर काय करशील?
मी पोलिसांना पण मारू
कसा
मारू शकतो.
एवढा दम आहे तुझ्यात? आणि जर पोलिसांनी तुला मारलं तर तर
तर काय
जर पोलिसांनी तुला मारलं तर काय करशील?
पोलीस असेच नाही मारणार, जर तू चुका केल्यास तरच मारणार ना. ते आपल्यासाठीच आहेत ना उभे. तू अजून लहान आहे म्हणून तुला माहिती नाही गोष्टी.
जर समज समज तू आता इथं भटकतोय, तुला कोणी मारलं तर काय करशील?
पोलिसांना
मग आता मार
मग तू कंप्लेंट पोलिसांना करणार ना, तुला कोणी मारलं तर.
मग पोलीस
मग मग ते आपल्या चांगल्यासाठीच आहेत ना. मग
काय तू पण असंच आहे हे करतोय. कोणी बांधल्या
राखी आठ पोरींनी
गिफ्ट काय दिलं?
वीस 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 वाल्या कॅडबऱ्या दिल्या.
काय बड्या.
कॅडबऱ्या. अच्छा, कोणत्या दिल्या?
Dairy milk
dairy milk. त्यात किती असतात?
नऊ वाजता
नऊ. हा, किती कुठून घेतली?
समोसा यायला जाणार.
त्यामुळे डेअरी मिल्क ठेवतो.
समोसा आवडतो?
हा,
कोणचा
समोसा पाव
कोणचा? पूजाचा?
नाही, लग्नाचा.
मग अरे पूजा वडापावचा काय विचारतोय मी,
लग्न झाल्यावर भेटतो.
हा
पूजा वडापाववाल्याचा विचारतोय काय? आपल्या इथला पूजा वडापाववाला आहे ना, हा मग त्या पूजाचा आवडतो का?
हा हा
<laughs>
कसा आवडतो, कसा लागतो?
मस्त, चांग चांगला.
दूध बीत आहे की नाही त्याच्यात?
दूध नसतं,
काय तुझा चाललंय गुदगुल्या.
दूध नसतं त्याच्यामध्ये, भाजी असते.
भाजी असते काय? मला वाटलं दूध नाही त्याच्यात.
वाटाणे असतात.
<laughs> बटोले कसे चुकतो?
पोटाने आपण खातो.
तेच नाही, या येड्याला समजत नाही ना, चुकतंय बोलतो.
तू भाजी नाही खास, तुला तोंड नाही.
नाही.
मग तुझे दात पाडू?
हा
पाडतो.
तो
जास्त.
किती पण किती पेज?
एकवीस.
एकवीस पेज. एकवीसला किती शून्य?
एकवीस.
शाळेत जायला उठतो का सकाळचा?
सहा.
सहा वाजता उठतो. शाळा कितीची आहे?
साडे शाळा साडेबाराची.
साडेबाराची.
साडेबाराची शाळा, मग तू सातला उठून काय करतो?
सहा सहा सिक्सला उठतो.
मग काय करतो?
साडेबाराची आहे, दुपारची शाळा आहे तुझी.
सकाळची.
सकाळची.
मग एवढं लवकर उठून काय करतो?
अग आंघोळ करतो, कपडे घालतो आणि शाळेत जातो.
अजून अजून हा, शाळेत काय करतो?
शाळेत अभ्यास.
कसला? आता तर बोलतो घरात अभ्यास करतो.
तुमचा मुख्याध्यापक कोण आहे? मुख्याध्यापक तू आहे?
कांबळे सर, कांबळे सर सॉरी.
आता तर बोला मी आहे.
आता तर बोलतात तू
तुला भाई कोण आहे विचारलं तर मी आहे सांगतोस, राज नाही आहे. तुला मुख्याध्यापक विचारलं तर तू बोलतो मी आहे. सगळं तूच आहे, मग आम्ही कोण आहेत?
तेवढं भाई बनतोस.
आता यो पण तुमच्याच मग शाळेत आहे, दहावीला आहे बघ, पेपर चालू आहेत त्याचे.
आणि यो इंडा यो नुसता पेपर असताना मुताला जातो.
हा काय बघतो याला,
मला कधी बघितलं?
बघितलं दरवेळी.
काय आहे शीन तुझा?
मी दुसरीला होता ना तेव्हा पण तुला बघितलेलं.
हा दुसरीला होता तेव्हा मी दहावीत होतो. बघ विचार कर. आता बघ कितवीला आहे मी?
तेव्हा तो दहावी, तरी तू दहावीलाच आहे पास होऊन पण.
अकरावीला असतो. मग अशा पोरं आहेत ना, म्हणून सांगतो नीट जरा शिकवायला ना. तर डोक्यात किती अभ्यास आहे टोटल?
तीस.
तीस. तीसला किती शून्य आहे?
तीसला एक.
एकच.
तीसला
चेंबूर हायस्कूलमधल्या मॅडम बघतील ना पहिला तुला धुवायला करतील तुझी.
मॅडमला काय आपण बोलू, अशा पोराला तरी शिकवा मॅडम तुम्ही.
आम्हाला नाही शिकवलं.
हा आम्ही नाही, आम्ही शिकले तरी काय, यांना तरी शिकवा. काय यांच्या डोक्यात काय भरलेलं तरी आहे काय? मॅडमचं नाव काय?
प्रीती पाटील.
पाटील.
तुझ्या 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 तुझ्या
आणि तुझ्या? माझ्या मॅडमला मॅडमच नाही मला, टाकल्या सर आहे, टाकल्या पवार.
टकल्या
हा
हा ठाट्या टिक्का लावतात ते मोठा.
झाड आहे का रे?
नाही नाही झाडं नाही, थोडासा झाडा आणि टिक्का लावतो तो.
हा
टकले.
नाही रे झाडा का.